यानंतर मी विनंती करतो रविंद्र राठोड यांना, त्यांनी मंचावर यायचं आणि आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. राठोड रवींद्र.
मल्लीनाथ कलशेट्टी सर आमचे प्रमुख मार्गदर्शक, आमचे प्रेरणास्थान श्री मनोहर भोळे sir, Amol Ghodke sir, Tukaram Jadhav sir, इथं एवढ्या उन्हातानात अतिशय पोटाला चिमटा देऊन उपस्थित असलेले माझे विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, माझ्याबद्दल बऱ्यापैकी सर्वांनाच माहिती आहे, परंतु अतिशय प्रतिकूल परिस्थितीत वडिलांनी, मी माझं 12वी सायन्स झालेलं आहे डॉक्टर आंबेडकर कॉलेज दीक्षाभूमी नागपूर येथे, आणि तेव्हा पण ते 11वी 12वीचं माझं शिक्षण हे शेती विकूनच झालं होतं. 4.5 एकरपैकी 2 एकर वडिलांनी शेती तेव्हा विकली होती आणि पुण्याला आला असताना फायनल इयरला 2.5 एकर शेती विकली. नंतर मी 12वी सायन्स नंतर BA करण्याचा निर्णय घेतला, हे सर्व स्पर्धा परीक्षांसाठीच. आणि पुण्याला आल्यावर मला युनिक अकॅडमीचा अत्यंत मार्गदर्शन लाभला. आधी मी अमोल घोडके सरांचं मार्गदर्शन घ्यायचो आणि त्यानंतर आमचा जो इंटरव्ह्यूचा ग्रुप होता इथं MPSC state services मेन्ससाठी, मेन्सच्या नंतर तो त्यामध्ये श्री मनोहर भोळे सरांनी आणि आमच्या संपूर्ण टीमनी एका टीम स्पिरिटने काम करून अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही एक्सपर्ट इंटरॅक्शन्स घडवून त्यामध्ये खूप चांगलं हे केलं. म्हणजे यामध्ये खरंच खूप योगदान आहे या व्यासपीठाचं, या संस्थेचं. विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, अभ्यास करत असताना आपल्याला अत्यंत प्रतिकूल अडचणी येतात, सगळ्या गोष्टी असतात. मी आता मध्यंतरी पुण्याला आलो असताना माझ्याकडे खर्चायला पैसे नसायचे, त्यावेळेस कधी कधी मी ATMवर जॉब केलेला आहे, नाईटला वॉचडॉग म्हणून. परंतु हे बाकीचं काही नसते, परिस्थितीचं घराणं वगैरे कधी करायचं नसते बेसिकली, कारण आपल्याला जर मोठं व्हायचं असेल तर अगदी आपण पहिले छोटे छोटे गोल्स सेट करा, ते गोल्स अचीव्ह करा छोटे छोटे, आणि मग त्यामुळे आपलं कॉन्फिडन्स बिल्डअप होते, आपल्याला चांगली प्रेरणा मिळते आणि आपण अपयशी होण्याचे चान्सेस पण कमी असतात. मी आधी मागच्या वर्षीपासूनच म्हणजे ग्रॅज्युएट नसतानाच मी स्टेट सर्व्हिसेसची प्रिलिम 2014ची पास होतो, परंतु मला ग्रॅज्युएट नसल्यामुळे मेन्स देता आली नाही. नंतर मागच्याच वर्षी तुमच्यापुढे उपजिल्हाधिकारी म्हणून हजर झालो असतो. बट त्यामुळे निराश न होता मी पुढच्या परीक्षा दिल्या, असिस्टंट सेक्शन ऑफिसर दिली, त्यामध्ये मी राज्यात 5वा होतो, आणि सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर दिली, त्यामध्ये पण राज्यात पहिल्या 50मध्ये आहे, आणि त्यानंतर उपजिल्हाधिकारी आता तुमच्यासमोर उभा आहे. हा एकंदरीत प्रवास म्हणजे MPSCचं कसं आहे, एकंदरीत आपल्याला जर तो फंडा लक्षात आला ना किंवा अभ्यासाची पद्धत लक्षात आली तर खूपच मजेशीर, खूपच एन्जॉईंग असं हे अभ्यास असते. मी अभ्यासिकेत बसत असताना अतिशय गंभीर असतो पेपरवर, आपल्या पुस्तक आणि टेबलवर असताना, परंतु बाहेर येताना मित्रांमध्ये जेव्हा गप्पा करताना मी अतिशय रिलॅक्स असतो. म्हणजे पुस्तकाला तिथं अभ्यासिकेत ठेवायचं आणि बाहेर आपल्या गप्पा टप्पा सुरू ठेवायचा, त्यामुळे कसं एक तणावमुक्त अभ्यास करण्याचा आपल्याला वेगळा आनंद मिळतो आणि तो खूप खरंच मजेदार आहे. शेवटी मी 2 शेर ज्यांनी मला अतिशय आयुष्यात प्रेरणा दिलेली आहे, एक ओम शांती ओम मधला आणि दुसरा मी स्वतः लिहिलेला. ओम शांती ओम मधला एक पहिला शेर मारतो.
किसी चीज को पाने की पूरे दिल से कोशिश करो तो सारी कायनात उसे तुम्हें मिलाने की साजिश में लग जाती है. आणि दुसरा शेर जो मी BA second इयरला असताना लिहिला होता तो, जिंदगी एक हसीन आदत है, एक खूबसूरत चाहत है. जिंदगी एक हसीन आदत है, एक खूबसूरत चाहत है. जो जीता है दिल से उसके लिए ये मोहब्बत है. जो जीता है दिल से उसके लिए मोहब्बत है. जो जीता है मेहनत और लगन से उसके लिए तो यही जन्नत है. Thank you very much. खरंच अतिशय उफाळून येत आहे मला, आणखी बोललो असतो, परंतु आमचे कानडे साहेबांनी आधीच संपूर्ण मार्गदर्शन चांगलं केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही ऐकला तुम्हाला अतिशय चांगले हसले, टाळ्या पडल्या 2-3 वेळा, खूप छान वाटलं. Thank you very much मित्रांनो. मी माझं यश मनोहर भोळे सरांना, तुम्हाला आणि माझ्या आईवडिलांना डेडिकेट करतो आणि इथंच न थांबता मी माझी पुढची वाटचाल चालू ठेवेल याच्यासाठी. Thank you very much.